सर्वात जास्ती लज्जास्पद गोष्ट ही आहे की तिथे असलेले जैन मंदिर हे सुद्धा गहाण ठेवलं त्यांनी व्यवसायासाठी आणि त्यांनी जैन समाजाच्याच पाठीत खंजीर खुपसला आहे आणि ह्याचा धडा त्यांना शिकवावाच लागेल. माझे समर्थन रवी धंगेकरांना आहे आणि
पुण्यातील राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापलंय. जैन बोर्डिंग हॉस्टेलच्या जमिनीच्या कथित घोटाळा प्रकरणात माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर गंभीर आरोप केल्यानंतर आता मराठी चित्रपट निर्माते आणि बांधकाम व्यावसायिक निलेश नवलखा यांनी देखील मुरलीधर मोहोळ यांच्यावर आता थेट टीकेची तोफ डागलेली आहे. महापौर असताना मोहोळ यांनी त्यांच्या कायदेशीर कामाला अडथळा निर्माण केला असा आरोप करत नवलखा यांनी जैन समाजाच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्या भाजप नेत्यांना धडा शिकवण्याची वेळ आली आहे असा इशारा देखील यावेळेस दिला. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. निलेश नवलखा हे मराठी चित्रपटसृष्टीचे ओळखीचे नाव आहे. शाळा आणि फॉन्ड्रीसारख्या यशस्वी चित्रपटांचे निर्माते, बांधकाम व्यावसायिक नवलखा यांनी सोशल मीडियावर सोडलेल्या व्हिडिओ थेट मोहोळ यांच्यावर हल्लाबोल केला. दोन हजार वीस मध्ये जेव्हा मुरलीधर मोहोळ पुण्याचे महापौर होते तेव्हा बालेवाडीतील त्यांच्या कायदेशीर प्रकल्पाला मोहोळ यांनी दबाव टाकून बंद पाडलं असा गंभीर आरोप यावेळेस निलेश नवलखा यांनी केला. मोहोळ यांच्या या कृत्यामुळे मला प्रचंड नुकसान झालंय. आजपर्यंत मी ते प्रकल्प सुरू झाले नाहीत. मुरलीधर मोहोळ यांच्यामुळे निलेश नवलखा यांना मोठा आर्थिक फटका बसला असल्याचं देखील त्यांनी यावेळेस सांगितलं. या आरोपांमुळे जैन बोर्डिंग प्रकरणाला नवीन वळण मिळालंय. पुण्याच्या शिवाजीनगर परिसरातील जैन बोर्डिंग हॉस्टेलची जागा जी मुळात मेरी कंपनीकडे होती, अचानक गोखले कन्स्ट्रक्शन कंपनीकडे गेली. यात चौतीस मजली दोन टॉवर बांधण्याची योजना असून सत्तावीसशे कोटी रुपयांचा व्यवहार झाल्याचा दावा आहे. माजी आमदार रवींद्र धंगेकर, शिवसेना शिंदे गट यांनी मुरलीधर मोहोळ आणि गोखले बिल्डर यांच्यातील कथित संगनमताचा पर्दाफाश केला. मोहोळ यांनी जैन मंदिर गहाण ठेवलं, जमीन आणि देव खाल्ला. हा जमीन विक्रीचा घोटाळा आहे. ट्रस्टी चकोर गांधी यांनी धार्मिक कार्यक्रमात मोहोळ यांना भेटून डील पक्की केली असा आरोप धंगेकर यांनी केला. धर्मदाय आयुक्तांच्या जैसे आदेशावर देखील यांनी प्रश्न उपस्थित केले. स्थगिती कशासाठी? व्यवहार रद्द करा आणि फौजदारी गुन्हे दाखल करा. धंगेकर यांनी मोहोळ यांना राजीनामा देण्याची मागणी केली आहे. नवलखा यांनी धंगेकरांच्या आरोपांना पूर्ण पाठिंबा दिलाय. धंगेकर साहेब सगळं बरोबर बोलताय. मी देखील मोहोळांचा बळी आहे. जैन समाजाने नेहमी भाजपाला पाठिंबा दिला, पण मोहोळकरांसारख्या त्यांनी त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला असं ते यावेळेस म्हणाले. भाजप नेते श्रीनाथ भिमाले यांच्यावर देखील त्यांनी टीकेची तोफ डागलेली आहे. भीमा भिमाले यांनी धंगेकरांवर आक्षेपार्ह भाषा वापरताय, जैन समाजाला लक्ष्य करताय, पण भाजप असल्यामुळे त्यांच्यावर कारवाई होत नाही. जैन समाजाने भाजप नेत्यांना धडा शिकवला पाहिजे.
हा विश्वासघात खूप मोठा आहे. धंगेकर आणि शिवसेना युती नेते वसंत मोरे यांनी हा व्हिडिओ शेअर मुरलीधर मोहोळ यांना प्रत्युत्तर देण्याची विनंती केली आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच आपल्या हक्काच्या N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
नमस्कार, जय जिनेंद्र. मी निलेश नवलाखा. आपल्याला माहीतच आहे की मी चित्रपट निर्माता आहे, ऍक्टिव्हिस्ट आहे आणि बांधकाम व्यावसायिक सुद्धा आहे. मी आज आपल्याबरोबर बोलतो आहे तो जैन हॉस्टेल या विषयावर आणि खास करून त्याच्या पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांचं नाव आल्यामुळे मी तुमच्याबरोबर हा संवाद साधतो आहे. त्याचं कारण असं आहे की मी स्वतः मुरलीधर मोहोळ यांच्या कृत्याचा एक विक्टीम आहे. दोन हजार वीस साली पुण्याचे महापौर असताना माझं कायदेशीर बांधकाम मुरलीधर मोहोळ यांनी दबाव टाकून बंद पाडला. आज दोन हजार पंचवीस आहे तरी सुद्धा माझं ते बांधकाम बंद पडलेलं आहे. त्यांच्यामुळे मला अतोनात नुकसान झाले आहे. पण मला असं वाटलं की हा एक अपवाद असेल, निलेश नवलाखा किंवा एका जैन व्यावसायिकाला त्रास देणे हा अपवाद असेल असे मला वाटत होते. पण जेव्हा हे जैन हॉस्टेलचा विषय रवींद्र धंगेकरांनी मांडला आणि उचलून धरला, त्यावेळी माझ्या लक्षात आलं की मुरलीधर मोहोळ हे कदाचित हॅबिच्युअल ऑफेंडर आहेत की काय. कारण जैन हॉस्टेलमध्ये जमिनीचा व्यवहार केला तो एक भाग आहे, परंतु सर्वात जास्ती लज्जास्पद गोष्ट ही आहे की तिथे असलेले जैन मंदिर हे सुद्धा गहाण ठेवलं त्यांनी व्यवसायासाठी. असा निर्लज्जपणाचा कळस या आधी कुठल्याही राज्यकर्त्यांनी केला नव्हता, कुठल्याही खासदारांनी केला नव्हता. त्यामुळे मला असं वाटलं की यावर मी पण माझं मत व्यक्त करावं. माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी जे काही मुद्दे मांडलेले आहेत ते अतिशय योग्य, कायदेशीर, बरोबर आहेत. माजी आमदार रवींद्र धंगेकर यांना उत्तर देताना श्रीनाथ भीमाले यांनी अतिशय खालच्या खालच्या पातळीत जाऊन त्यांच्यावर जी काही भाषेचा वापर केला तो अतिशय चुकीचा व निषेधार्ह आहे. आपल्याला माहितीच आहे जे श्रीनाथ भीमाले आहेत त्यांनी काय काय प्रताप सॅलिसबरी पार्कमध्ये केले आहेत, किती जैनांना त्रास तिथं दिला आहे, किती.